नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, राज्यात सोळा जूनपासून मान्सूनचा प्रवास परत सुरू झाला आहे. गेल्या चोवीस तासात मुंबईसह कोकणात मुसळधार पाऊस तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व पश्चिम विदर्भातील काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला आहे. तुलनेत पूर्व विदर्भात काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडला आहे. तर या संदर्भामध्ये आणखी काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर बावीस जूनपर्यंत कोकण व पश्चिम महाराष्ट्रात घाट परिसरात चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. दक्षिण मराठवाड्यात पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाचे प्रमाण थोडे अधिक राहू शकते. या सर्वच भागामध्ये बावीस तारखेपर्यंत मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाची शक्यता नाही. अद्याप ज्या भागामध्ये चांगला पाऊस पडलेला नाही, प्रामुख्याने विदर्भात, त्या भागात कोरडवाहू शेतकऱ्यांनी जमिनीत पुरेसा ओलावा असल्याशिवाय पेरणी व लागवडीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, भारतीय हवामान व विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार चोवीस तासाकरता रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.